घर शोधताना आपण सगळेजण एक चूक करतोय, स्क्वेअर फीट मोजतोय पण लाईफस्टाईल विसरतोय. आज मी तुमच्यासाठी आलोय चऱ्होली Pune लोकेशनमध्ये एक अशा townshipमध्ये जे की 400 एकरमध्ये ही township develop केली जाते. जर सांगायचं झालं या townshipबद्दल तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला school, college, hospital, mall, even future IT park सुद्धा तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये बघायला भेटेल. पर्टिक्युलर सांगायचं झालं आत्ताच्या क्लस्टरबद्दल तर या क्लस्टरमध्ये तुम्हाला 2 BHK, 3 BHK आणि 4 BHK असे व्हेरियंट तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल. जर सांगायचं झालं कार्पेट एरियाबद्दल तर यामध्ये 2 BHKचा कार्पेट एरिया स्टार्ट होतोय 800 स्क्वेअर फीटपासून, 3 BHK ज्याचा कार्पेट एरिया स्टार्ट होतो 1060 स्क्वेअर फीटपासून तर 1500 स्क्वेअर फीटच्या मध्ये आणि 4 BHK ज्याचा कार्पेट एरिया स्टार्ट होतो 2250 स्क्वेअर फीटपासून. जर तुम्ही घर शोधत असाल आणि सोबतच तुम्हाला लाईफस्टाईल सुद्धा अपग्रेड करायची आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघूया 3 BHKचा सॅम्पल फ्लॅट. Let's go. घर तर खूप पाहिली पण हा फ्लॅट बघितल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा म्हणणार असा फ्लॅट मी पहिल्यांदा बघितला. स्वागत आहे तुमचं आपल्या सॅम्पल फ्लॅटमध्ये. हा आहे 3 BHKचा सॅम्पल फ्लॅट. एंट्री करताच तुम्हाला इथे मिळतो मोठा असा फॉयरचा एरिया. तुम्ही इथे आपली शू रॅक किंवा डेकोरेशन असं याप्रमाणे करू शकता. फॉयर स्पेस पासून आतमध्ये जसं येतोय तुम्हाला इथे बघायला भेटतं रेक्टँग्युलर मध्ये तुमचा इतका मोठा असा लिव्हिंगचा एरिया. तुम्ही लिव्हिंग बघू शकता, इथे प्रॉपर आपला लिव्हिंग सेटअप करू शकता. सोबतच कॉर्नरला तुम्ही इथे आपली पूजा स्पेस सुद्धा डेकोर करू शकतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे लिव्हिंगला सुद्धा भेटतं इतकी मोठी अशी कवर्ड बाल्कनी, जे की या बाल्कनीमधून सुद्धा जो व्ह्यू असणार आहे ना तुमचा मिस्मरायझिंग व्ह्यू राहणार आहे. जे की तुम्ही ऑन साईट असाल तर तुम्हाला कळेल की हा प्रोजेक्ट नेमका कसा डेव्हलप केला जातोय आणि तुम्ही फक्त एकच गोष्ट म्हणणार हा प्रोजेक्ट बदल्यावर, भाई इन्व्हेंटरी क्या आहे. त्याचबरोबर लिव्हिंगच्या साईडला तुम्हाला इथे सेपरेट असा डायनिंगचा पोर्शन दिलेला आहे, ज्यामध्ये 6 to 8 seater dining तुम्ही आरामशीर अरेंज करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे किचन प्लॅटफॉर्म भेटतं जे की डायनिंगला कनेक्टेड आहे. इथे पॅरलल प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला किचन प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही इथे आपली एक्सेसरीज ठेवू शकता, जसं की आपले मिक्सर ग्राइंडरसाठी वगैरे सुद्धा इथे पॉईंट दिलेले आहे. तुम्ही इथूनच आपलं जे काही फूड असेल सर्व सुद्धा करू शकता. आणि याच्यामध्ये एक USP point सांगतोय, प्रोजेक्टमध्ये तुम्हाला इथे जी किचन ट्रॉली दिलेली आहे ही as it is kitchen trolley तुम्हाला पॅकेजमध्ये इन्क्लूड भेटणार आहे. आणि हो, हीच फक्त किचन आहे, तुमची जी ड्राय बाल्कनी आहे ती सेपरेट प्रोव्हाइड केलेली आहे. जसे समोर येतोय तुम्हाला इथे 3 BHK चे 3 बेडरूम बघायला भेटेल. हा राहील आपला फर्स्ट बेडरूम, जे की तुम्ही फर्स्ट बेडरूम मध्ये एक USP point सांगतोय तुम्हाला इथे इंटरनली तुम्ही जर वर्क फ्रॉम होम करत असाल किंवा तुम्ही ॲज अ स्टडी रूम म्हणून जर ही रूम डेकोर करायचा विचार करत असाल तर तुम्ही इथे सेपरेटली आपली इथे स्टडी टेबल डिझाईन करू शकतात इंटरनलमध्ये. या साईडला तुम्हाला विंडोज येतोय जेणेकरून तुमच्या घरामध्ये एअर व्हेंटिलेशन प्रॉपर राहील. आणि हो, सेपरेट तुमचा वॉर्डरोबचा स्पेस या साईडला डेकोर करू शकता.
समोर येताच तुम्हाला इथे पॅसेज एरिया भेटतो, जे की तुम्ही कम्प्लिटली युजेबल इथे बनवू शकतात. आणि जस्ट साईडमध्ये तुम्हाला इथे कॉमन वॉशरूम प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामध्ये ऑल ब्रँडेड फिटिंग्स यूज केलेले आहे. आणि त्याचबरोबर हे राहील तुमचं second master bedroom. Master bedroom म्हटलं की स्पेस मोठा हवाय, तर हा स्पेस बघू शकता तुम्ही. एक बेड लावल्याच्या नंतर तुम्हाला इथे युटिलाइज करायला किती मोठा स्पेस भेटतो. या साईडला तुम्हाला सेपरेट असा वॉर्डरोब तुम्ही मोठा डिझाईन करू शकतात. सोबतच तुम्हाला या साईडला भेटेल तुमची मास्टर वॉशरूम. आणि एक महत्वाची गोष्ट, बेडरूम म्हटलं की आपल्याला बाल्कनी लागतेच बरं का, आणि म्हणूनच आपण इथे दिलेली आहे ही तुमची स्पेशियस बाल्कनी, ज्यामधून जो व्ह्यू दिसतो ना तुम्हाला, जो मिस्मरायझिंग व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल, जो की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. आणि हा आहे आपला थर्ड मास्टर बेडरूम, जो की स्पेस आणि कम्फर्ट दोघांचाही एक कॉम्बो तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल. इथे सुद्धा तुम्हाला युटिलाइज करायला खूप जबरदस्त असा स्पेस मिळतो. यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे फुल्ली ब्रँडेड अँड डनअप अशी वॉशरूम बघायला मिळेल. आणि हो, व्हेंटिलेशनसाठी विंडोज तुम्हाला मागे दिलेली आहे. सांगायचं झालं या प्रोजेक्ट बद्दल तर ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला लिमिटेड अशा इन्व्हेंटरी अवेलेबल आहे. तर या प्रोजेक्टच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरला नक्की संपर्क करा. आणि हो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत नवीन प्रोजेक्टवर. तोपर्यंत धन्यवाद.